आपलीच सत्ता आहे, मग आपण काहीही करू शकतो, कोण काय करणार? या अहमभावातून भाजपचे अनेक नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते गंभीर गुन्हे करतात. अशीच एका भाजप जिल्हा उपाध्यक्षाने बलात्कार केल्याची घटना वसईमधून समोर आली आहे. या नराधमाचं नाव आहे संजू श्रीवास्तव. त्याने आणि नवीन सिंग याने पीडितेवर दोन हजार एकवीस साली घरी बोलावून गुंगीचं औषध पाजून सामूहिक बलात्कार केला. एवढ्यावरच न थांबता अश्लील चित्रफीत काढून तिला ब्लॅकमेल करत वारंवार बलात्कार केला. यातून तिला एक मुलगी झाली तरी त्यांची ही विकृती थांबली नाही. तिच्यावर अत्याचार, शिवीगाळ करत राहिले. शेवटी तिने गुन्हा दाखल केला. आता आरोपी फरार आहेत. पण प्रश्न पडतो की बदलापूर अत्याचारातील शाळेचे ट्रस्टी असो किंवा संजू श्रीवास्तव, भाजपचे हे फरार झालेले आरोपी सापडत कसे नाहीत? दुसरं म्हणजे सत्ताधारी पक्षातील लोकच जर असे बलात्कारी वृत्तीचे असतील तर दाद कोणाकडे मागायची? बदलापूर अत्याचार प्रकरणातील अक्षय शिंदेचा एन्काउंटर करणारं सरकार भाजप जिल्हा उपाध्यक्ष राहिलेल्या संजू श्रीवास्तवचा एन्काउंटर करणार का? की कायद्याने शिक्षा होईल की भाजपचा माणूस असल्यामुळे तीही होणार नाही?